शेतकरी मित्रांनो, खास करून शेतकऱ्याबद्दल जर बोलायचं ठरलं तर शेतकऱ्याची अवस्था फार वाईट आहे. कारण उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना परेशान करून टाकलं. जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा पाऊस काही पडला नाही, नंतर पाऊस पडायला लागला तर आता तर एवढा पडतोय की शेतकऱ्याचं सर्व पीक वाहून गेलं. शेतकरी राजाची अवस्था गेल्या कित्येक दिवसापासून आपण बघतोय आणि अजून सुद्धा वाईट अवस्था आहे. शेतकरी कसा बसा या पिकात नाही तर दुसऱ्या पिकात तरी काहीतरी साधेल म्हणून काळ्याईची पूजा करत, मेहनत करत काम करत राहतो. परंतु शेतकऱ्याचं संकट मात्र काही कमी होताना दिसत नाही. विशेषतः शेतकऱ्याचा जीव सर्वात जास्त जर कशात असेल तर त्याच्या प्राणी मात्रावर आहे, त्याच्या प्राणी मात्रावर आहे. खास करून तो जो पालन करणारा जो गाय बैल जे काही त्याचे वासरू असेल त्याच्यावर आहे. परंतु संकट शेतकऱ्याचं मात्र अजून सुद्धा संकट त्याच्या पाठीमागचं जात नाही. आणि याचं उदाहरण म्हणजे असं आहे की मी आता आलेलो आहे आमच्या स्वतः रांजणगाव खुरी या गावामध्ये आणि रांजणगाव खुरी गावामध्ये या ठिकाणी संदीप लक्ष्मण जाधव हे जे शेतकरी आहे यांच्या शेत यांच्या शेतामध्ये आ, काल म्हणजे कालच्या सुमारास म्हणजे मला असं वाटतं पहाटे साडेचार वाजता पहाटे साडेचार वाजता बिबट्याने या वासराचा फडशा पाडलेला आहे. दोन वासरू या ठिकाणी गेलेले आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्कीच सांगू इच्छितो की यांनी भ- भरपूर जणांना फोन केले, या ठिकाणी फॉरेस्ट ऑफिसर आले, ते त्यांचं काम करणार आहे. हेच नव्हे तर गावातले ग- कर्मचारी येतील, ग्रामपंचायतील सर्वजण येतील, सर्वजण फक्त त्या ठिकाणी नॉमिनल नॉमिनल गोष्टी करतील, परंतु शेतकऱ्याचं झालेलं जे नुकसान आहे ते कुठं भरून निघन का, तर नाही निघणार. या शेतकऱ्यांचे जे काही प्राणी मात्रावर जे प्रेम आहे तर तो जो त्यांना जो काळजाला धक्का बसलेला आहे तो धक्क्यातून ते कधी सावरणार हा मोठा प्रश्न आहे. हे फक्त एक निमित्त मात्र एक उदाहरण आहे. अशा पंचकृषीमध्ये गेल्या कित्येक दिवसापासून याच गोष्टी घडताना दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनालाही विनंती करतो की कमीत कमी शेतकऱ्यांचे गाय गुरं ढोरं हे जाणार नाही याची काळजी घेण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करावे, शेतकऱ्याला मदत करावी. आणि विशेषतः व्हिडिओ बघणाऱ्या तमाम शेतकरी बांधवांनाही विनंती करतो की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपले गाय गुरं जनावरं ढोरं जे काय असेल तर ते सुरक्षित ठिकाणी आपण दररोज नित्यनियमाने बांधावे, जेणेकरून अशा पद्धतीची घटना होणार नाही. हीच या माध्यमातून विनंती. धन्यवाद.